हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सोनाली, आपले सर्वांचे माझ्या या सोनाली स्वामी जीवन चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. आज मंगळवार. आज आज सकाळ सकाळी पोहे बनवायचे होते नाश्त्याला. चहा, नाश्ता, पोहे झाल्याशिवाय बाकीच्या कामाला सुरुवात होत नाही. मुलांची शाळा वगैरे सकाळी लवकर असते 7ची, त्यामुळं पहिला जेवण वगैरे डबा टिफिन बनवून झाल्यानंतर मग बाकीचे काम नाश्ता वगैरे करावा लागतो. तर आज पोहे बनवणार होते नाश्त्याला, त्यामुळं आज पोहे बनवले, चहा बनवला. चहा पोहे झाल्यानंतर सगळ्यांनाच नाश्ता वगैरे देऊन घेतला मी. एकदम साध्या सिंपल पद्धतीनं पोहे वगैरे बनवून घेतले मी. आणि कसे वाटतात पोहे बघा. आज मंगळवार असल्यामुळे कुंचन सेवा करायची होती. कुंचन सेवा करायची म्हणलं की टाईम जातो, तर देवपूजेच्या तयारीला लागले मी नंतर नाश्ता वगैरे झाल्यावर. आता सर्व देव काढून आंघोळ वगैरे घालून सर्व देवांना घेतली मी. कुंचन सेवा करणार होते म्हणून सर्व साहित्य वगैरे काढून घेतले मी. सर्व देवांचे आंघोळ वगैरे घालून झाल्यानंतर सर्व देव जागेवर मांडून घेतले. देवांना हळद कुंकू वगैरे सर्व पूजा करून घेतली. नंतर कुंचन सेवेला लागले. पूजेच्या आधी सर्वप्रथम तुपाचा तेलाचा दिवा लावून घेतला. नंतर गुलाबजल आहे माझ्याकडं, त्याचा स्प्रे करून कपडे वगैरे सर्व बदलून घेते मी रोजच्या रोज. नंतर सर्व देव फुलं वगैरे घालून घेतले. देवीचे जे गजरे वगैरे होते ते सर्व काढून घेतले. नंतर मग जे माझ्याकडं कुंचन सेवेला साहित्य लागणार आहे ते त्यातलं तुम्हाला मी सांगते. चांदीच्या अक्षता आहेत, चांदीचे हळकुंड आहे, चांदीचे फुले आहेत 4, चांदीचा नारळ आहे. त्यानंतर बाकीचे साहित्य 5 कवड्या, गोमती चक्र, गुंजा, लवंग, पंचरत्न, कमळगट्ट्याचे बी, लवंग, वेलची, तेजपत्ता, दालचिनी, वेलची, केशर, लाल फुले, गजरा. लक्ष्मी मातेला दुधाने अभिषेक करा. मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमेला, अष्टमीला कुंचन सेवा करते मी. जेवढ्या दिवस मला म्हणजे जास्त दिवस करता येते तेवढ्या दिवस मी करते. दुधाने अभिषेक करायचा त्या दिवशी सकाळी. मी आज पाण्यानेच केला आहे अभिषेक, कारण दूध कच्चं दूध लागतं, कच्चं दूध नव्हतं सकाळ सकाळी, त्यामुळे मी पाण्यानेच अभिषेक केला आहे.
आता मी कुंचन ठेवून घेतला, खाली पैशाची प्लेट ठेवून घेतल्यानंतर मी ओंजळीनं तांदूळ भरल्यात आणि एक एक रत्न त्यामध्ये घालून घेतल्यात 5 वेळा. जे जे आहेत ते पूर्ण व्यवस्थित ओंजळीनं तांदूळ भरायचे कुंचनमध्ये, व्यवस्थित कुंचन भरून घ्यायचा. नंतर मग वरती लक्ष्मीचं जे आपण अभिषेक केलेलं चांदीचं नाणं असतं ते ठेवायचं आणि फुले ठेवायची. जे आपल्याकडं 4 फुले आहेत, कमळाचे, जास्वंदीचे आणि पारिजातकाचे जे फुलं आहेत का नाही ते व्यवस्थित ठेवून घ्यायचे वरती समोर. मी असंच समोर ठेवते, कुणी त्यामध्ये टाकतं पण मी वरती ठेवते. आणि लाल फूल गुलाबाचा असेल किंवा जास्वंदीचा असेल तरी चालतं, पण लाल फूल पाहिजे देवीला. गजरा आणला असेल तर ठीक आहे, नाहीतर लाल फूल गुलाबाचा असेल तरी चालतं, पण लाल फूल, जास्वंदीची फुलं वगैरे सर्व वाहून घ्यायचं व्यवस्थित. नंतर दुधाचा मी कच्च्या दुधाचाच नैवेद्य दाखवते देवीला. शुक्रवार, मंगळवार असं कच्च्या दुधाचाच म्हणतात की नैवेद्य दाखवा, मी पण तेच. आणि फळं वगैरे असतील तर फळांचा पण नैवेद्य दाखवते मी. मंत्र कुंचन भरताना हा मंत्र म्हणायचा, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हा जप चालू ठेवायचा जोपर्यंत आपलं कुंचन भरून होत नाही, पूजा होत नाही तोपर्यंत हा मंत्र म्हणायचा. नाहीतर ओम महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र म्हणायचा. जो तुम्हाला सोयीस्कर पडेल तो मंत्र म्हणा तुम्ही. धूप वगैरे दाखवून घेतला, धूप अगरबत्ती जे आपण आरती वगैरे मी काही करत नाही, फक्त धूप वगैरे दाखवून घेतला. नंतर ना जे दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आहे त्यामधला जे साखळी पारायण आहे ना, साखळी पारायण जे आहे ना ते साखळी पारायणमध्ये माझं नाव आहे. तर त्या साखळी पारायणमधला 5वा आणि 9वा अध्याय माझ्यासाठी आला होता वाचनासाठी, तर मी ती वाचून घेतला सकाळी जेव्हा पूजा वगैरे झाली, कुंचन सेवा वगैरे झाली जेव्हा नंतर मग मी जे नित्यसेवा असते ते पण करून घेतली. पारायण आहे ते कोण कोण करताय तुम्ही ते मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा, कारण मी पण आता नवीनच पारायण साखळी पारायणमध्ये जॉईन झाले आहे. तर मग माझ्यासाठी जे अध्याय येतील, सारामृतचे झाले, गुरुचरित्राचे झाले, दुर्गा सप्तशतीचे झाले, ते मी पूर्ण जे माझ्यासाठी अध्याय आले ते मी करते जेव्हा जेव्हा माझ्यासाठी येतील तेव्हा. आणि मग पूजा वगैरे पूर्ण करून घेतली मी, दुधाचा वगैरे नैवेद्य दाखवून घेतला, मंत्र वगैरे म्हणून घेतला देवीचा आणि मग कुंचन सेवा केली. तुम्ही पण कुंचन सेवा करताय का ते मला सांगा आणि कशा प्रकारे करताय ते पण मला सांगा तुम्ही. आणि मी ह्या चॅनेलवरती नवीन आहे, त्यामुळं मला माझी काही चूक होत असेल बोलताना वगैरे किंवा पूजा कशी केली, तुम्ही कशा प्रकारे करता हे पण मला सांगा. आणि बाकी सेवा वगैरे करून घेतली मी आणि पूजा पूर्ण झाल्यानंतर एक गोष्ट सांगायची राहिली तुम्हाला, मी हा कुंचन सेवेची जी सेवा आहे ती 3-4 महिने झालं, जी शीतलताई आहेत ते आपल्या यूट्यूब चॅनेलवरती त्यांचं चॅनेल आहे, त्यांच्याकडून मी इथं शॉपवर जाऊन ती सेवा घेतली आहे मी. तर खूप छान अनुभव आहे, खूप मस्त वाटतं पूजा वगैरे कराय, मस्त अनुभव आले मला, म्हणून मी तुमच्या संग शेअर केली. तर पूजा कशी वाटते ते बघा तुम्ही आणि मग मला कमेंटमध्ये सांगा पूजा कशी वाटली किंवा तुम्ही कशा पद्धतीने करता.